कल्याणवरून भीमाशंकर येथे जाणारी ST bus MH 14 BT 1582 ही गिरवली गावच्या हद्दीत पुलावरून खाली कोसळल्याची घटना सकाळी 9 वाजताच्या सुमारास घडली आहे. या अपघातात ST बसमधील 3 प्रवासी जास्त जखमी झाले असून इतर काही प्रवासी किरकोळ जखमी झालेत. बसमध्ये एकूण 35 प्रवासी होते. घटनेची माहिती कळताच स्थानिक नागरिक, पोलीस प्रशासन, रुग्णवाहिका चालक यांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना घोडेगाव येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केलंय. यावेळी गिरवलीचे सरपंच संतोष सईद, राहुल हगवणे, विशाल हगवणे, हर्ष गबाले, युवराज सईद, विश्वनाथ सईद, नारायण घोडेकर, किरण सईद, गणेश हगवणे यांची रुग्णांना तातडीची मदत झाली. पुढील तपास व कारवाई API जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली घोडेगाव पोलीस करत आहेत. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमच्या आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी यांनी, पाहूयात.
निघालेली बस गिरवली गावच्या स्मशानभूमीजवळ पुलावर चालकाचे नियंत्रण सुटल्यामुळे गाडी चालकाच्या बाजूला पलटी झालेली आहे. साधारणपणे 8 फुटाचा खड्डा आहे. बसमध्ये एकूण 35 प्रवासी, एक चालक आणि एक कंडक्टर असे 37 लोक प्रवास करत होते. त्यापैकी 3 लोकांना पायाला वगैरे दुखापत झालेली आहे. 7 ते 8 लोकांना मुक्कामार लागलेला आहे. इतर सर्व प्रवासी सुखरूप आहेत, कोणतीही जीवितहानी नाही. सर्व प्रवाशांना हॉस्पिटलाइज केलेलं आहे. ज्यांना जायचं आहे त्यांना जाण्याची व्यवस्था शासनाच्या वतीने करण्यात आलेली आहे. जे प्रवासी ठाणे किंवा मुंबईचे आहेत त्यांना ॲम्ब्युलन्सने ठाणे किंवा मुंबई या ठिकाणी त्यांच्या घरी पोहोचवण्याची व्यवस्था केलेली आहे.
गाडी फुल भरली होती का?
हा, गाडी फुल भरली होती. डायरेक्ट बस खाली चढलंय ना, डायरेक्ट गाडी सरळ वळली, डायरेक्ट पलटी मारली गाडी.
किती प्रवासी होते गाडीत?
गाडी फुलच भरली होती, एक दोन सीट खाली होती.
तुम्ही पण प्रवास करत होते?
हा, मी चालवत होतो.
तुम्हाला लागलं पुढं?
लागले आता सर्व.
म्हणजे काय झालं नेमकी, कसं झालं?
नेमकी गाडी घोडेगावरून निघाली आणि तिथे पाऊस चालला होता, त्यांनी गाडीला बसच नाही आणि डायरेक्ट गाडी सरळ हायाचीच गेली.
पाऊस चालू असल्या कारणाने रस्त्यावरती थोडी मळशी आल्याच्यानंतर ड्रायव्हरने प्रयत्न मस्त केला, पण ड्रायव्हरला काही ती बस आवडली नाही. त्यानंतर बस पुलावरनं खाली गेली. खाली खाली गेल्याच्यानंतर गिरवलीचे आमचे ग्रामस्थ, आमचे राहुल हगवणे हे शहरी राहत असतात व राहुलने सगळ्यांना कॉन्टॅक्ट करून गावचे काही ग्रामस्थ, काही तरुण मुलं तिथं आली. त्यानंतर ते आमच्या सर्व गाडीतील पॅसेंजरला बाहेर काढलं. त्यानंतर आम्ही साहेबांना कॉन्टॅक्ट केलं. साहेबांना कॉन्टॅक्ट केल्यानंतर साहेबांनी सगळ्या यंत्रणा सांगून, अधिकाऱ्यांना सांगून ॲम्ब्युलन्सची व्यवस्था केली. एक 15 ते 20 मिनिटामध्ये 15 ते 20 ॲम्ब्युलन्स गिरवली या ठिकाणी हजर राहिल्या.
देवाच्या कृपेने कुणाची काही जीवितहानी झालेली नाही. नकळत फरक कुणाच्या तरी पायाला किंवा हाताला थोडं खरचडलेलं आहे, पण सर्व पेशंट हे चांगले चांगले आहेत. गावातील सर्व ग्रामस्थांनी सहकार्य केलं, सर्व मित्रांनी सहकार्य केलं, आजूबाजूच्या सर्वांनी सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्वांचं आभार मानतो.
खाली गेल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी स्पॉटला पाय म्हणजे आमच्यासमोरच घटना घडलेली. मी, माझा भाऊ होतो, विशाल आगवणे, हर्षल रामदास गबाले. आम्ही त्या ठिकाणी तात्काळ त्यांना लोकांना बाहेर काढण्याची काही सोय नव्हती. त्या ठिकाणी लाकडाचा आपला वणका तयार करून त्या लोकांना एक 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 करून बाहेर काढलं. त्यानंतर रोडने जाणारे ग्रामस्थ जमा झाले, गावातले काही ग्रामस्थ आले. त्याच्यानंतर मी API जीवन माने साहेबांना आणि API किरण भालेकर साहेबांना फोन केला. त्यांची जी काही मदत लागते, ॲम्ब्युलन्स वगैरे टोटल सर्व टीम ती बोलवेपर्यंत आम्ही टोटल सर्व लोकांना बाहेर काढलं. 1 ते 2 जणांना थोडं किरकोळ याच्यामध्ये आहे, बाकीचे लोक सगळे सुखरूप आहेत. 35 पॅसेंजर होते, ड्रायव्हर आणि कंडक्टर असे 37 जण होते.
कुठली ST होती?
भीमाशंकर कल्याण.
भीमाशंकर कल्याण. म्हणजे कशामुळे झाला असं हा अपघात काय?
तर ते आमच्या समोर असं झालं का टर्निंग तिथं जबरदस्त वळण आहे मोठं गिरवलीच्या स्मशानभूमीच्या कॉर्नरला. त्या ठिकाणी पावसाची चिकचिक चाललेली आहे आणि रस्ता अजून धुवून गेलेला नाही. ट्रॅक्टरवाले लोक काय करतात, रोटर मारून शेतात आल्यानंतर त्या रोटरचा गाळ निघण्यासाठी त्या डांबरी रस्त्यावरती रोटर घासत चालतात आणि असा थोडा पाऊस जर झाला, चिकचिक झाली तर बाईकवाले अशा फोर व्हीलर ॲक्सिडेंटच्या घटना या 15 दिवसात खूप घडलेल्या आहेत. त्यात अजून जोरदार पाऊस न झाल्यामुळं रस्ता पूर्णपणे साफ झालेला नाही.
जखमींना कोणाची मदत झाली?
जखमींना नारायण घोडेकर यांच्या गाडीमध्ये क्रुझर गाडी त्यामध्ये घेऊन आम्ही ॲम्ब्युलन्स तिथं यायच्या आधीच आम्ही 4 ते 5 ॲम्ब्युलन्स यायच्या आधीच आम्ही त्यांना, मी स्वतः त्यांच्या गाडीमध्ये बसून त्या ज्यांना दुखापत झाली त्यांना घोडेगावच्या सिव्हिल हॉस्पिटलला घेऊन आलेलो आहे.
नारायणचा भाऊ आहे सांग ना, शांताराम.
अपघात झालेला आहे. तर तो अपघात त्या ठिकाणी हा 10-12 ॲक्सिडेंट झालेले आहेत. तरी सार्वजनिक बांधकाम विभागाला माझी एक सूचना आहे की तो लवकरात लवकर तिथं आपण उपाययोजना करून जेवढे जे काही थोडं झाडं आहेत, बाकीची साईडपट्टी आहे ते करून लवकरात लवकर ॲक्सिडेंट होणार नाही याची उपाययोजना करावी, एवढेच गिरवली ग्रामस्थांच्या वतीने आम्ही मागणी करतो आणि परत या ठिकाणी ॲक्सिडेंट होणार नाही याची.
आज गिरवली येथे कल्याण भीमाशंकर या STचा मोठा अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये जवळजवळ 35 नागरिक जखमी झालेले असून सुदैवाने या ठिकाणी कुठलीच जीवितहानी झाली नाही आहे. जखमींना घोडेगाव येथील ग्रामीण रुग्णालय येथे उपचारासाठी आणण्यात आले आहे. कॅबिनेट मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या टीमनी येथे मदत कार्य पाठवलं आहे आणि अत्यंत रुग्णांची परिस्थिती चांगली असून कुठल्याही प्रकारची काळजी घ्यायची, दक्षता घ्यायची गरज नाही आहे. आपला आवाजसाठी मोहसिन काठेवाडी, आंबेगाव ब्युरो चीफ, घोडेगाव.